गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. घरचा गणपती आणला, त्याच्यानंतर स्वागत केलं बिल्डिंगच्या गणपतीचं. बघा कसे मस्त फटाके फुटतायत आणि गणपती बाप्पा पण बघा आमचा किती सुंदर आहे तो. हाय हॅलो नमस्कार, प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पा मोरया. आणि त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. गणपती बाप्पाला आपल्याला सगळ्यांनाच सुखी समृद्ध आयुष्य देण्यासाठी आपण विनंती करूयात. आपली काय म्हणतात ना, आरोग्य उत्तम राहील, बुद्धी आपली एकदम चांगली राहील, यासाठी आपण सगळे मिळून आपल्या सगळ्यांसाठी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करूयात. चला आता यावर्षी आमच्याकडचा जो गणपती आहे तो माझ्या दिरांच्या घरी आहे. एक वर्ष इकडे आमच्या घरी असतो, एक वर्ष दिरांच्या घरी असतो. तर यावर्षी तिकडे आहे. तर चाललोय आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी. तर मी हे असं आपलं साधासा काय म्हणतात ना तयारी केलेली आहे आणि काय ट्रेडिशनल आपलं सगळ्या गोष्टी अशा छान वाटाव्या म्हणून ही चंद्रकोर लावली आहे. त्याच्यानंतर अबोलीचा गजरा घातला आहे, साडी नेसली आहे. ही मी धुळ्याहून एकविरा देवीच्या देवळातून घेतली होती तीच आहे. आणि हे बाकी ह्या बांगड्या आणि ही जे कडे आहेत वरचं आणि खालचा तो मी आता वणीला घेतली गेली होती तेव्हा एका हातात घड्याळ घातलंय. आणि साडीनंतर मी तुम्हाला फोटो पूर्ण दाखवते. तर परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा. आणि इतके आता छान छान सगळे दिवस येत आहेत, गणपती, गौरी, नवरात्र आणि काय म्हणतात ना आपली जी हिंदू संस्कृती आहे, हिंदू परंपरा आणि सतत आपलं दर महिन्याला म्हणा, अगदीच कधीतरी असं होतं की काही नाही आहे, पण सतत असं काही ना काही आपल्याकडे आनंदाचे क्षण एन्जॉय करण्यासाठी येत असतात. वेगवेगळे आपल्याकडे काही ना काही सण उत्सवाच्या निमित्ताने आपण असं छान नेहमी आनंद राहायचा राहण्याचा प्रयत्न करायचा. आता गणपती, गौरी, नवरात्र आणि सगळंच असं खूप छान छान सण जिथे की आपल्याला स्त्रियांना स्पेशली खूप नटता बागडता येतं. त्यामुळे असं मस्तपैकी छान आवरून सावरून छान राहावं. त्यानिमित्ताने कपाटातल्या साड्या बाहेर काढल्या जातील, काय काय आपण खरे दागिने किंवा आर्टिफिशियल ज्वेलरीज घेतलेल्या असतात त्या वापरल्या जातील आणि एक मन प्रसन्न करण्याचं किंवा एकमेकांशी त्या निमित्ताने आपण जास्त संपर्कात येतो. भले घरातले असू देत, बिल्डिंगमधले असू देत, मित्रपरिवार असू दे, नातेवाईक असू देत, सणांच्यामुळे आपण एकमेकांना ॲटलिस्ट काही ना काही संपर्क काही ना काही दृष्ट्या संपर्क साधत असतो. त्यामुळे एक तो एक सगळं आपलं काय म्हणतात ना आनंदी वलय तयार होत असतं आपल्या आजूबाजूला. आणि छान छान कपडे घालावे जे आपल्याला आवडतात करतात ते कपडे घालावे आणि मस्तपैकी छान नटून थटून सगळे आपल्या सणांना सामोरं जायचं. आपणही खुश होतो, आजूबाजूचेही खुश होतात, त्यामुळे काहीच हरकत नाही करायला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मी पनीर आणि केकचे मोदक केले होते. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. गावोगावी जे सगळं उपलब्ध आहे किंवा परंपरा आहे त्यानुसार गणपती बाप्पाला किंवा इतरही सगळ्या सणांसुधी नैवेद्य दाखवले जातात. आमच्याकडे गणपती बाप्पाचं मुख्य नैवेद्य किंवा प्रसाद म्हणजे पंचखाद्य आणि उकडीचे मोदक. पंचखाद्य तर खरोखर खूप छान लागतं आणि खरंच किती पौष्टिक आहे ते. त्याच्यात गूळ, चण्याची डाळ, डाळं म्हणजे खोबरं, शेंगदाणे, ज्वारीच्या लाह्या हे सगळं त्याच्यात आपण टाकून तो बनवला जातो आणि खरंच किती पौष्टिक आहे बघा. तसेच उकडीचे मोदक पण पौष्टिक आहेच, प्लस पोटभरीचे आहे, मनाला आणि नजरेला पण समाधान देणारं, कारण तो किती सुंदर मोदक असतो आपला असं. आणि ठीक आहे, आपण आपलं आता हौशीने काय काय वेगवेगळे प्रकार करतो. जसं मी चॉकलेटचे मोदक मागे बनवले होते, त्याच्यानंतर आता यावेळेस पनीरचे मोदक, केकचे मोदक, असंच ती जरा एक हौस मजा म्हणून काहीतरी आपण करतो. पण काही गोष्टी खाता पिताना पण जरा काळजी घ्यावी आणि गोड आवडतंय म्हणून खूप खाऊ नये, साखर गुळांना थोडंसं काय म्हणतो ना लिमिटमध्ये खावं. आणि किंवा आता बरेच पर्याय पण आहेत की एकतर बरीच लोकं अशी आहेत की त्यांना हल्ली आजकाल आपण गोड नको गोड नको करत गोड खरंच नको असतं किंवा कमी गोडही चालतं, त्यामुळे तसं काहीतरी आपण एक पर्याय शोधू शकतो. किंवा मग परत आहेच माझं आपलं फेवरेट खजूर, खारीक हे टाकून ड्रायफ्रूट्स आहेत किंवा दालचिनी दालचिनीची पावडरसुद्धा टाकली इवन चहात किंवा दुधात उकळवलं ना तर गोडूस त्याची चव येते. तर असे आपल्याकडे पर्याय आहेत, ते आपण अवलंबायचे आणि नक्कीच तब्येतीला जपा, त्याच्यासाठी गोड कमी खा. आणि आता या दिवसात तर फळभाज्या वगैरे पण खूप छान येतात आणि काय म्हणतो ना आपण तो बॅलन्स जणू निसर्गानेच ते निर्माण केलेलं आहे की गोडधोड खाणं होतंय, तर पालेभाज्या फळभाज्याही खा की त्याच्याने पोट पण <laughs> साफ होतं आणि चवीलाही छान, त्यानिमित्तानं आपलं खाल्लं जातं. मुलांना स्पेशली, चला मोठे तरी खातात सगळे भाजी फळं बऱ्यापैकी, पण लहान मुलांना काही ना काही म्हणजे नको असतं त्यांना खायला, तर त्यांना पण आपण ह्या सणानिमित्त प्रसादाचं जेवण आहे म्हणून खाल्लं पाहिजे असं म्हणून आपण त्यांना आपले खायला लावत असतो आणि ते खात पण असतात. त्यामुळे हे असे काय काय आमच्याकडे ऋषीची भाजी असते गणपतीच्या दिव दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी सगळं दाखवलंच आहे की गणपती गौरीला आमचे काय काय नैवेद्य असतात ते. तर हे सगळा प्रकार असताना खूप छान एन्जॉय करता येतो. आणि नंतर परत नवरात्र येत आहेत. नवरात्राचे तर आपले कलर्स विलर्स असे मस्त ठरलेले असतात, त्याप्रमाणे पण मस्त छान एन्जॉय करा. आणि मेन म्हणजे तब्येतीची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या आणि आपल्या स्वतःच्या संरक्षणाची पण तेवढीच काळजी घ्या. आजूबाजूला कशी लोकं वावरत आहेत काय, तर आपण त्यानुसार आपण सावधगिरीने राहायचं. पण अगदीच काही गरज लागली तर नक्कीच आवाज उठवायचा. आणि काही काही असतात मुली किंवा बायका स्ट्रॉंग, तिथल्या तिथे अगदी काय आवडली नाही गोष्ट तर बोलून मोकळे होतात. पण काही काही जरा लाजऱ्या बुजऱ्या असतात, काहीतरी नाही बोलत. <clears throat> तर ठीक आहे, तुम्ही नाही स्वतः बोलू शकत तर कोणाला तरी सांगा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कोणीतरी काहीतरी छेड काढत असेल किंवा काही, तर पण गप्प राहू नका, कारण स्वतःचं संरक्षण करणं फार गरजेचं आहे. जसं आपल्याला आपल्या आवडीनुसारच जगायचं आहे असं मी नेहमी म्हणते, तसं कोणाचं काही आपल्याला पटत नसेल तर नक्की जिथे गोड बोलून शांतपणे सांगणं गरजेचं आहे तिथे सांगा, जिथे नाही हातापायांचा वापर <laughs> करायची गरज आहे तिथे तोही करा असं. आणि छान मस्त मजा करा. त्याच्यानंतर परत <clears throat> मध्ये पितृ पंधरवडा पण येतोय, तर तो पण एक फार महत्त्वाचा भाग आहे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार. तर त्याच्या पण आपले काय काय आपल्या घरच्या ज्या प्रथा असतात त्या पण पाळल्या पाहिजे. कारण काय म्हणतो ना आपण, आज आहोत ते आपल्या पूर्वजांमुळेच आहोत असं म्हणायचं, आणि खरं आहे ते. त्यामुळे हे बघा, आपल्या कोणी घरातलं जवळचं कोणी जी व्यक्ती जाते तिला काही आपण विसरत नाही, तिची आठवण आपल्याला सतत असते. पण हा पंधरा दिवस अगदी मेन दिलेला आहे त्याच्यानुसार, आणि त्याच्या पाठी पण काहीतरी धार्मिक कारण आहे म्हणताना त्या पण सगळ्या पद्धती आपल्या घरात परंपरेनुसार काय आहेत पंधरा दिवसाचे, ते पंधरा दिवस पण मी तर म्हणते त्यातला एकच दिवस असतो आपल्याकडे. तर ते पण सगळे गोष्टी जे नियम आहेत, जे आपल्या घरातल्या परंपरा आहेत त्यानुसार सगळं छान करा. आणि जे आपल्याबरोबर आहेत त्यांना खुश ठेवायचं आहे, जे आपल्यात नाही आहेत, आपल्याला सोडून देवाच्या घरी गेले त्यांची पण आठवण काढून त्यांनाही खुश ठेवायचं आहे. आणि माझ्या दिरांचे ना एक मित्र आहेत, तर मागे असंच त्यांच्याशी भेट झाली, त्यांनी पुस्तकं वगैरे पण बरीच लिहिलं आहे. तर असंच काहीतरी विषय झाला तर त्यांच्याबरोबर मी गप्पा मारत होती, तर त्यांचंही तसंच मत आहे की नाही, ह्या ज्या आपल्या परंपरा आहेत त्या अगदी पाळा. अगदी त्याचा खूप बाऊ करू नका. जेवढं शक्य होईल तेवढं करा. म्हणजे त्या वेळेला त्या प्रसंगी तसं वागणं फार गरजेचं असतं, तेवढं वागलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर असा हा ओव्हरऑल काय म्हणतात ना, आज मी म्हटलं चला Hitguj खूप दिवसात अशा बसून काही गप्पा नाही मारल्यात, तर त्या गप्पा मारूया सगळ्यांना. आता यापुढे गणपती पासून जे सगळे पुढचे जे सण येतात त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देऊया आणि सगळ्यांना सांगूया की स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा आणि तब्येतीची काळजी घ्या. गोडधोड खाताना विचार करा आणि खाल्लं तरी एक्सरसाइज किंवा वॉक हे जरा वाढवा आणि फळभाज्या पालेभाज्या सगळं खा. म्हणजे काय म्हणतात ना, ते गोडाला असं अपोजिट मारक असं काहीतरी आपल्याला फायदेशीर होईल. आणि परत भेटूया आणि छान खरंच स्वतःचं मन शरीर सगळंच जपा आणि छान एन्जॉय करा. हा बघा आमचा सुंदर असा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. संजू पारकर गणपती बाप्पाची पूजा करताना. संजू, गणपती बाप्पाकडे छान आपलं उत्तम आरोग्य, उत्तम बुद्धी मागून घे. छान मुलाबाळांना आणि सगळ्यांना सुखी ठेवा अशी प्रार्थना कर. आई बघा आमच्या कशा मस्त दिसते. आई इकडे बघा. आई, हे भगवान.
तूच खोड्या काढते आमच्या.
आई इकडे बघा. हे बघा सुंदर सासूबाई. ओहो <laughs> मस्त.
सुंदर सासूबाईंची गुणी मुलं.
हे सुंदर भाऊजी या बाजूला.
कोंदण कोंदण.
<laughs> सुंदर सासूबाईंची सुंदर मुलं. <laughs> मंगल मूर्ती.
सुख करता दुःख
दर्शन मात्रे मन गौरी कुमरा.
खाऊन गेलेली आहेत. आता काय काय आज मेनू होतं बघा. मिसळ पाव, मोदक, झकास मेनू. तिखट झाली आहे मस्त, झणझणीत एकदम.
जबरदस्ती नाही करू शकत, कारण का मीच नाही खात तर.
कोण कोण मंडळी? हम्म.
सरळ वाढ.
मानसी आणि साहिल आणि अमृता.
आमचा एक प्लेअर डाऊन आहे निलेश दादा.
तो अगं साहिल वाढतोय ना म्हणून तो खातोय फक्त, असं चालू आहे. नाही नाही माझं हे करते मी. आमच्या सुना कशा काम करतायत आणि आज आम्ही कसे आराम करतोय ते दाखवतेय मी. ती गर्दी फोटोसाठी बसलेत ना कसे सगळे. ए परत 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 परत
निलेश दादा, निलेश दादानी मिस केला ना पण.
परत साहिल परत.
कोणाला पण लपत नाहीये इथे. शायद तुम्हाला नाही दिसणार, पण मला इथे दिसतंय. रेडी राहा.
तू ये आधी बस.
जास्त मागे नको जाऊ, नाही तर कट.
अरे बस.
अरे नाही, मी चालू नाही केलं.
किती गडबड त्या फोन फोटोसाठी. फायनली झाला का? साहिल चेक कर एकदा, साहिल चेक कर.
झाला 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 फोटो.
लोळून लोळून फोटो काढतायत.
सगळे जण आले तर आहेत, आता कसं आले?
सगळे येण्याशी मतलब आहेत. दीड दिवसाचे आमचे पाहुणे आज जायची वेळ आली आहे. गणपती बाप्पा विसर्जनासाठी आम्ही बाहेर काढलाय. बाहेर काढलं की हळद कुंकाने त्याची छान पूजा करायची, हळद कुंकू वाहून, आणि गोड दही त्याच्या सोंडेवर द्यायचं की त्याचा प्रवास व्यवस्थित होऊ दे आणि पुढच्या वर्षी तो लवकरात लवकर आपल्या घरी खूप सारा आनंद, सुख, समाधान घेऊन येऊ देत. मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चांदो मामा.
मोरया मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
माती दे रे थोडी.
ए दादा, माती दे माती. हो चालले गणपती. तो आहे ना आपला.
हम्म. दोन्ही वेड्या मुली, वेल्ली माणसं.
ओ lovely Bappa, tata tata bye bye. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.